नमस्कार मित्रांनो, Ultimate Journey with Zarekars या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आता आपण आलेलो आहे Arnala fish market.
Arnala fish market.
त्या फिश मार्केट आपण एक्सप्लोअर करूया, काय काय मच्छी मिळते बघूया.
Yes.
ठीक आहे, चला आता तुम्हाला मी दाखवतो काय काय मच्छी आहेत. मार्केट छोटं आहे पण मच्छी इथे फ्रेश भेटते.
हो.
ठीक आहे, चला कनेक्ट राहा, स्वस्त मिळते.
आणि स्वस्त. हो.
हां, आता
आणि हे काय एकदम असं स्टोरेजवाला माल नाही. रात्री जावा, मच्छीमारी करा आणि सकाळी विका माल, बस एवढंच असतं त्यांच्यामध्ये.
ठीक आहे.
काय गाळा नसतो कोणाचा, डीलर लोकांचा.
आणि हे मार्केट सकाळी 7ला चालू होतं, 12ला संपतं आणि 3ला चालू होतं, दुपारी 7ला संपतं, 8 वाजेपर्यंत असतं.
7 ते 12, 8 वाजेपर्यंत.
तुम्ही कधी येऊ शकता.
हम्म.
सकाळी आला तर बेस्ट, तुम्हाला समुद्रावरचा मच्छी मार्केट पण बघायला मिळेल आणि इकडचं पण बघायला मिळेल.
रात्री नाही भेटणार ना, अंधार असणार.
रात्री नाही भेटणार, अंधार असणार, शूट करता येणार नाही. चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा. चला, ॲक्च्युली इथे ना रस्ता खूप छोटा आहे. रस्ता खूप छोटा असल्यामुळे ऑप्शन झालेलं आहे आतमध्ये. पापलेट डबा किती छोटे छोटे आहेत. होय, काय आहे बघायचे विचार,
बोंबील आहे. 200 रुपयाला पाहिजे तरी. आजी पाटे बघ, चांगले बोंबील. घेऊ 150 रुपयाला पाच.
कमी कर ना दादी यार, दे ना 120ला पाटी दे नाही.
150ला दिली. नक्की काय करते तू? व्हिडिओ करते. अरे घेते मी. हो, काय करते बघ. कसा गेला कालचा नारळी पौर्णिमा? कशी गेली? चांगली गेली. चांगली गेली. ते मला ही 150ची एक आहे. किती पाहिजे? पिशवी दे.
आमचे व्हिडिओ बघून ना खूप लोक येतात, असं आहे. मग आज हिच्याकडून घेतलाय ना तर लोक परत हिच्याकडून घ्यायला येतील व्हिडिओ बघून.
एक व्हिडिओ बघतात 10,000 लोक.
किती तो 10,000 लोक बघणार आहेत व्हिडिओ.
आपण मांदळी घेतलेली आहे पूर्ण. हे बघा अशी टोकरी 150 रुपयाला पूर्ण मांदळी. जवळजवळ याच्यामध्ये 25 ते 30 ते 40 किती बोंबील, सॉरी बोंबील आहेत, 25-30 बोंबील आहेत.
किती बोंबील असतील का ह्याच्यात? नाही बाय, सफेद पाणी आहे, सफेद पाणी आहे. 1500 रुपये बोलते.
एवढे नाही पैसे आपल्याला, एवढे लय महाग आहे. पहिला राऊंड मारून येऊ थांब. किती रुपये बोलतो? टोकरी 1500 रुपये.
हा,
<clears throat> कमी करा सांग तिला, 1000ला घेऊन दे ताई, 1000ला दे.
1300 बोल. 1000 रुपयाला देतो.
वाईट काहीच नाही आहे.
1000 रुपये, 1000 1000 रुपये बरोबर आहे. नाही ना, 1000 रुपये.
आपण 1000 रुपयाला पापलेट घेत. किती पापलेट असेल ताई याच्यामध्ये?
11.
11 पापलेट आहे, म्हणजे 100ला एक पडला ना आपल्याला.
कापून कुठे भेटतील?
किती काढलेस तू पैसे? कॅश किती काढले?
1000 रुपये, 800 रुपयेच आहे. स्कॅन करू काय? स्कॅनर आहे का? स्कॅनर.
काय काठी मासा.
काठी. स्कॅनर दे ना. इकडे पूर्ण मार्केट बघा, हा आपला अर्नाळा मच्छी मार्केट आहे. मस्त मासळी आहे. आज बोंबील घेतलेत आपण. एक पाटीला 150 रुपये पडली आपल्याला. आणि यामध्ये आपल्याला 25 ते 30 बोंबील आणि ह्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे पापलेट घेतलेली आहेत आपण. पापलेट आपल्याला 1000ला पडलेले आहेत. 11 पापलेट, एक नंबर आहे. अर्नाळा बस स्थानक आहे. इकडे तुम्ही वसईवरून येऊ शकता. कोलंबी कशी दिली? 500 रुपयाला पाटी आहे, सफेद कोलंबी आहे.
समुद्राच्या समुद्रातून आम्ही इकडे आले तिकायला. किल्ल्यातली बी ते.
झाली घेऊन समुद्रावर गेली पण एवढे भेटले 100ला. हे बघ, झाले घेऊन मग.
हे काय ग? होय, काय
मलवट काय आहे?
गलवट.
मलवट. आणि हे पाला मासा आहे हा.
ओके.
कोळी लोक खातात पाला.
काय कापायचं ना तुला? ती विचारते.
कापायचं आहे.
ते बघ, ती बघ, ती यांच्याकडे ऑलरेडी कापते ही. कचरा बघा अर्नाळ्याला किती आहे मच्छी मार्केटच्या बाहेर. मच्छी आपण कापायला घेतली आता.
कितीला घेतले?
बरोबर ना?
हा, मस्त आहे,
फ्रेश आहेत ना पण?
एकदम फ्रेश आहे, म्हणून विचारलं मी.
1500 बोलली मी, की देणारच नसतं.
नाही, मस्त आहेत पण.
आज सुरमई नाही वाटत.
नाही, सुरमई नाही.
नाही वाटत.
सध्या 10-12 दिवस थांब, सुरमई घ्यायला.
आता सुरू झालं ना कालपासून बोटी.
आणि आता रोज मच्छी.
हा ना.
आता रोज मच्छी.
आज बोंबील जास्त आहेत.
रोजचीच येतात 4-5 दिवस झाले.
हा, बोंबील जास्त आहेत मार्केटला. बोंबील, पापलेट.
100 रुपये पाटी.
हा ना, मला 150ला दिली तिने.
भाव काय असं?
ठीक आहे,
ती 200 बोलली तर 100 करायचे.
अर्धे बोलायचे आपण.
स्वस्त झाले, स्वस्त झाले.
माहितीच नाही मला, म्हणून मी त्याला तिला 150 बोलली.
ती 200 करायची होती, तू 3 200 सांगितलं, 100 करायचे.
तर ताई बोलतात ते आपल्याला बोंबील जरा महाग पडले, फक्त 50 रुपयाने. आपल्याला भाव नाही माहिती. 100 रुपयाला त्या पण मागे ज्या होत्या ताई त्या पण बोला जर समुद्रावर गेलं असतं तर 100ला त्याच्यापेक्षा डबल बोंबील भेटले. पण ठीक आहे, जाऊ दे. पापलेटा खूप छान भेटते आपल्याला. म्हणजे आपण जो लास्ट व्हिडिओ बनवला होता ना इकडे कुठे क्रॉफर्डचा, त्याच्यापेक्षा पण स्वस्त भेटलेली आहे. 11 पापलेट त्यावेळेस आपल्याला किती होते?
बोल.
मस्त पापलेट कापते ती, एकदम फ्रेश आहेत. कारण तिला कापताना समजलं आणि तिने भाव पण बरोबर बोलला की बरोबर पडले आपल्याला 1000ला 11, म्हणजे 100ला एक पापलेट, 90 रुपयाला एक पापलेट पडला आपल्याला. आपल्या इथे हे पापलेट 500ला जोडी आहे, 500 रुपयाला जोडी भेटते आपल्या इथे हे पापलेट. हे किती वाजता चालू होतं मार्केट? 7 वाजता ना? ह्या वसईवरून ना तुम्हाला अर्नाळ्याची बस येते इथे पूर्णपणे. हे बघा तिथे मागे तुम्हाला दाखवेल मी. अर्नाळ्याची 321 आहे. विरार पश्चिम वरून अर्नाळा आहे. म्हणजे तुम्हाला विरारला उतरून
अर्नाळ्याची बस पकडायची, लास्ट स्टॉप.
अर्नाळ्याची बस पकडायची डायरेक्ट. इथे हा बस स्टॉप आहे अर्नाळा बस स्थानक, तिकडेच आहे तुम्हाला ही मच्छी मार्केटची पूर्ण लाईन आहे. सगळ्या आपल्या कोळणी बायका ज्या आहेत आपल्या उभ्या असतात पाट्या घेऊन. कारण का बाजूला समुद्र आहे, 2 मिनिटं तिथे जाऊया आपण समुद्रावरती दाखवायला.
पुढे अर्नाळा बीच पण आहे, आपण बघूया.
अर्नाळा बीच पण आहे. आणि सकाळी 7 ते दुपारी 12 पर्यंत हे टायमिंग आहे मच्छी मार्केटचं. इथे जरा छोट्या क्वांटिटीमध्ये आहे, जे आपण क्रॉफर्डला कव्हर केलं आणि अजून आपण नायगाव मच्छी ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथे जरा छोट्या प्रमाणामध्ये. ह्या पाट्याच्या पाट्याच तुम्हाला घ्यायच्या डायरेक्ट.
किती मोठा मासा आहे बघ. वाम कापते ती,
वाम ती कधीपासून कापते?
वाम विकायला ठेवलं, कापून कापून स्लाइस करून विकते ती.
हो, म्हणजे तिने तुकडी वाईज आहे भाव.
त्याच्या बाजूला काय ठेवलंय त्याने?
काय माहिती नाही माहिती मला.
का
तिला जाऊन विचारणं म्हणजे बाई ती आपल्या भडकायची
ते गोड्या पाण्यातले मासे आहेत.
नाही. ह्यांच्यात ना हे सगळे कोळी लोक खातात ना, त्यांच्या जिताडा पाला असे हे मोठे मोठे मासे असतात त्यांचे. म्हणजे हे किलो वाईज घेतात ते लोक.
असं पापलेट कापून झाले आपले.
कामाला जातात ना.
आता आपले पापलेट कापून झालेत. आता आपले
संध्याकाळी सगळे तुम्ही लोक नटून बिटून आला असाल ना, मज्जा केली असेल है ना?
सगळ्यांनी बँड वाजते, शोभायात्रा निघते,
मी ह्यांना बोलली नारळी पौर्णिमाला कुठेतरी होत असणार.
अख्खा समुद्र लोकांनी भरलेला, पूजन होते समुद्राचं बँडने.
आता पुढच्या वर्षी. काल भरती होती की ओटी होती?
काय नाही, सुख होत एकदम.
सुके
अख्खा पूर्ण समुद्र भरते, पाळणे बिळणे, मोठी यात्रा भरते, अख्खी सागराची पूजा होते, बँड असतो.
है ना? काल एक बघितला मी, कुठला होता कोळीवाडा.
फुल मार्केट पण आहे बघा आज. पण फिश मध्ये फिश घेतलेले आहेत आपण. काय काय घेतलं आपण नंतर सांगतो तुम्हाला.
हा,
आता आपण जाऊन समुद्रावर, तिथे पण आहे मार्केट, तिथे पहिले आपण एक्सप्लोअर करूया. मग परत येऊन ते आपल्याला कापायला दिले आपण आपले मासे, तोपर्यंत ते कापून ठेवेल, तोपर्यंत आपण पुढे जाऊन येऊया. गाडी जाणार नाही म्हणून आपण पायी चाललेलो आहे.
आपण इथे बघू शकता सुके बोंबील जे असतात ना आपल्याला भेटतात तिथे. हे सगळे लाकडी इथे रोवलेले आहेत सगळे बांबू आणि त्याच्यावरती जाळ्या लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोळंबी लावली आहे वाटतं ह्या लोकांनी.
बोंबीलच आहे सगळं. होय, बोंबील आहे.
बारके बोंबील असतील.
हा, बारके बोंबीलच आहेत,
नाही, ही वेगळी मच्छी आहे. हा, बोंबीलच आहेत ते. बोंबील आहे ना, उन्हाने हे झालेत, आकसलेत, सुके बोंबील आहेत. हे बघा,
बोंबीलच सगळे. ते बघ ते अडकवते बघ तिकडे.
सुके बोंबील. हा,
बोंबील सगळे सुकत घातले. सुक मच्छी मिळते ना आपल्याला.
आपल्याला जी भेटते ती इथे प्रोसेस आहे.
चला,
इथून तर सगळ्या बोटी बघा मच्छीच्या. चला जाऊया आपण खालती, बघून या हो.
काल ॲक्च्युली यांचा सण होता नारळी पौर्णिमा.
हा,
ठीक आहे, आपल्याला काही यायला वेळ मिळाला नाही आहे. आज आपण मार्केट एक्सप्लोर करायला आलो. अर्नाळाचं मार्केट आहे हे. हे मार्केट तुम्हाला विरारवर उतरून, विरार स्टेशनला उतरून तिथून तुम्हाला अर्नाळाची बस पकडायची आहे आणि शेवटच्या स्टॉपला उतरायचं आहे, विरार वेस्ट.
विरार वेस्ट
ठीक आहे, आता आम्ही तर डायरेक्ट वसईवरून डायरेक्ट गाडीने आलो आहे.
स्टेशनच्या वरून.
15 किलोमीटरचं अंतर होतं, विरारहून जवळ आहे.
हा बघा अर्नाळाचा बीच आहे. काल इथं खूप झगमग होती नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने. आज एकदम सामसूम. हे सगळ्या बोटीत आल्या, त्यांच्या पार्क केलं त्यांनी. हे बघा.
आपल्याकडे वेळ असतो तर आपण नक्कीच आलो असतो इथे व्हिडिओ बनवायला, है ना हर्ष? मिस केलं ना, आता पुढच्या वर्षी.
नेक्स्ट वर्षी आपण परत बनवूया व्हिडिओ. हे बघा, शांत बीच आहे. काल झगमग होती, आज एकदम शांत आहे.
तिथून आपल्याला फेरी भेटते ना त्या साईडला जायला.
हा हो, ते बघा, ते तुम्हाला दिसतंय. लास्ट टाइम आपण अर्नाळा किल्ला हा एक्सप्लोअर केला होता. तिथून त्या समोर जे आहे, हा हे बघा, हे समोर जे आहे तिथपर्यंत बोट जाते. हां, त्या बोटीमुळे पुढे मग अर्नाळा गावातून जाऊन पुढे अर्नाळा किल्ला आपल्याला आपण एक्सप्लोअर केलेला आहे. ते बघा समोर तुम्हाला समोर समोर दिसेल, दिसतोय की नाही बघा, हा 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 दिसतोय माझ्या बोटाच्या दिशेने, तो अर्नाळा किल्ला आहे.
हर्ष त्या बोटीवर बसून
ठीक आहे, आता मॅडमला बोटीवर बसून फोटो काढायचेत. चला, अर्नाळा किल्ला तुम्ही बघितलाय ना, त्याचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो. कसं जायचं काय जायचं नक्की बघा, तो व्हिडिओ खूप छान झालेला आहे.
नक्की बघा व्हिडिओ.
ठीक आहे.
मच्छीचा माल घेऊन आले
मच्छीचा माल घेऊन आले.
दाखवा लोक सकाळी जातात ना हे लोक समुद्रात, सकाळी पहाटे, म्हणजे माझ्या मते मिड नाईटला जातात ती लोक आणि मच्छी घेऊन येतात ती लोक. किती जण आहेत बघा एका बोटीवर,
10-12 लोक आहेत.
14-15 लोक आहेत एका सोबत.
बाकीच्या बोटीचे पार्क केलेले आहेत. आले ते लोक मच्छी घेऊन.
आले ते लोक सकाळी आता मच्छी घेऊन. मच्छी घेऊन आले ते लोक, चालले.
मच्छी घेऊन आले ते आणि आपल्या बाजारामध्ये चाललेत. कोण कावडमध्ये चालतं, कोण अंगावर घेऊन चालतं. मेहनत आहे बाबा याच्यामध्ये.
लाईट हाऊस आहे, लाईट हाऊस.
लाईट हाऊस, हे बघा लाईट हाऊस.
आणि हा पूर्ण अर्नाळा कोळीवाडा, लांब लचक
चला. हा पूर्ण कोळीवाडा आहे, अर्नाळा कोळीवाडा बघा.
अर्नाळा कोळीवाडा आहे.
चला, आपल्या पोटात पण कोळीवाडा ओरडायला लागला आता. चला.
ॲक्च्युली आहे ना, हा खूप छोटा आहे फिश मार्केट, जास्त मोठा नाही आहे. काही लोक कमेंट करतील की जास्त मच्छी नाही आहे तिथे वगैरे. तर हा खूप म्हणजे ना सोर्स ऑफ जो असतं ना येतो माल, त्याच्यावरती डिपेंड असतं. आता उद्यापासून म्हणजे आज ती काल नारळी पौर्णिमा होती बरोबर, नारळी पौर्णिमेपासून आता ह्यांच्या बोटी जायला लागणार आता समुद्राच्या आतमध्ये. सो त्यानुसार त्यांचा माल येतो. तुम्ही बोलाल खूप मोठा मच्छी मार्केट नाही आहे ताई, आणि हे असे ॲक्च्युली काय हे छोटे आहे, म्हणजे हे लोक छोट्या क्वांटिटीमध्ये हे लोक मच्छीमार करतात.
बरोबर,
जास्त मोठ्या क्वांटिटीमध्ये नाही की मोठमोठ्या बोटी जातील आणि ते लोक म्हणजे रात्री जायचं आणि सकाळी यायचं. काही काही ज्या मुंबईसारखे जे ससून डॉक आहे किंवा क्रॉफर्ड मार्केट, तिकडे ज्या गाड्या येतात किंवा बोटी येतात तिथे ते लोक 10 ते 12 दिवसासाठी जातात समुद्रामध्ये.
लॉटमध्ये असतात ते मोठं.
हे जे एवढा जो कोळीवाडा आहे ना, हा त्यांना मर्यादित हे आहे त्यांच्याकडे, म्हणजे थोड्याच मच्छीमार करतात ते लोक आणि येतात. म्हणजे तुम्हाला 10-12 दिवसाची मच्छी आवडेल खायला की लगेच रात्री मच्छी जी आपण पकडली आणि सकाळी खायला भेटेल, तर तुम्ही डिसाईड करा मोठ्या मार्केटमध्ये जायचं की छोट्या मार्केटमध्ये जायचं.
मोठ्या मार्केटमध्ये मच्छी स्टोअर करून ठेवतात आणि आपल्या छोट्या मार्केटमध्ये मस्ती आली, विकली, संपला विषय.
बर्फामध्ये आली क्लीन. आणि त्याच्यामुळे हे लोक स्वस्त दरात आहे.
म्हणजे ताजी मिळते आपल्याला नेहमी.
आम्ही जो लास्ट व्हिडिओ बनवला त्याची पण आम्ही लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. क्रॉफर्ड मार्केटची पूर्ण बर्फातले मासे होते, पूर्ण बर्फ, आणि एवढं स्वस्त तर भेटणारच नाही. चॅलेंज देऊन सांगते, कोण असेल ना तर मी तुम्हाला चॅलेंज देते, एवढी स्वच्छ मच्छी जी आपण आता अर्नाळा बीचच्या जवळ घेतली ना, ती मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा कुठे भेटते. 1000 रुपयाला 11 पापलेटं कुठे भेटतात ते सांगा मला, हाताच्या साईजचे एवढे. चला.
चला, कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला अर्नाळ्याला आपण काय काय शूट केलं अगोदर, अर्नाळा किल्ला आणि लास्ट टाइमचं ते क्रॉफर्ड मार्केट आम्ही गेलेलो तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ दोन्ही कंपेअर करून बघा, स्वस्त कुठे आहे आणि ताजं कुठे आहे.
ताजं मेन
ताजी मच्छी मिळाली पाहिजे आपल्याला.
माशांना पैसे द्यायला ना आपण कधी घाबरत नाही, पण ते मासे जर आपण वर्थ नसेल ना तर काही फायदा नाही त्या पैशांचा. लोक तुम्हाला 4 आणि 5 हजारने विकणार तोच मासा. आज जी आम्ही मच्छी घेतली ना त्याचं तुम्ही आहे ना म्हणजे 2 पापलेटं तुम्हाला 500 रुपये जोडीला भेटणार. त्यापेक्षा तुम्ही मग इथे या, 1000 रुपयाला 11 पापलेटं घ्या, कोण नाही बोलत तुम्हाला. स्वस्त आहे ना इथे, इथे स्वस्त भेटते बघा, हे काका पण सांगतात फ्रेश ना, इथे स्वस्त भेटते बघा ना.
चला.
झालं घेऊन, घेऊन झालं, कापायला दिले. मांदळ झालं, पापलेट काय कापायला दिले. आपलं कापून झालेलं आहे, बघू. हे बघा आपलं, बोल ना जरा. पापलेट आपले कापून झालेली आहेत आणि मांदळी आहे खाली, मांदळी आहे, सॉरी बोंबील आहे, बोंबील आहे.
गो बोंबील आहे
ठीक आहे, किती रुपये घेतले कापायचे?
200.
चला ताई, येतो नेक्स्ट टाइम परत येतो. हा चला.
3500 ला 7 मोठे खापरी पापलेट. सगळं पापलेटच आहेत आज. तिथे शिंगाडे वाटतं. नमस्कार मंडळी, आज आता आपला जो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की आपण अर्नाळा फिश मार्केट जो आपण एक्सप्लोर केला, त्याचं टायमिंग पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे आणि व्हिडिओमध्ये पण बोलली आहे. सकाळी 7 ते दुपारी 12 आणि दुपारी 3 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. आणि खूप फ्रेश मासे भेटणार तुम्हा लोकांना इकडे आलात तर. अजिबात स्टोरेजचा माल नाही आहे. व्हिडिओ नक्की कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण व्हिजिट करा या मार्केटला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.